सामाजिक कार्यकर्ते शब्बीरभाई मुजावर यांचे निधन. कुपवाड शहरातील सामाजिक कार्यकर्ते, संयमी व्यक्तिमत्व शब्बीरभाई बापू मुजावर यांचे आज शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी आकस्मिक निधन झाले. नेहमी हसतमुखाने सर्वांची आपलेपणाने विचारपूस करून त्यांना आपलेसे करून घेणारे असे शब्बीरभाईंचे व्यक्तिमत्व होते. कुपवाड ग्रामपंचायतीनंतर नगरपालिकेची स्थापना झाली. त्यानंतर शब्बीरभाई पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होऊन पक्षवाढीसाठी त्यांनी प्रयत्न केले. महापालिका स्थापन झाल्यानंतर निवडणुकीच्या रिंगणातही शब्बीरभाईंनी उडी घेतली होती. आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर त्यांनी कुपवाड शहरमध्ये भाजप वाढीसाठी प्रयत्न केले. कुपवाडमध्ये पहिल्यांदा त्यांनी भाजपचे जनसंपर्क कार्यालय सुरू केले होते. जरी शब्बीरभाई भाजपचे कार्यकर्ते असले तरी त्यांचा इतर पक्षातील कार्यकर्त्यांशीही सलोख्याचे संबंध होते. एकूणच सर्वांना आपलंसं करणारे शब्बीरभाई मुजावर यांचे आज आकस्मिक निधन झाले. या बातमीमुळे अनेकांच्या मनाला चटका लागून गेला. शब्बीरभाईंच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच प्रार्थना.